सौ मंदाताई म्हात्रे यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. आज तातडीची प्रेस कॉन्फरन्स आज आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल, गेल्या ह्या 5 वर्षामध्ये, त्याच्या अगोदरच्या पंचवार्षिकमध्ये जी ह्या ठिकाणी आपल्या नव्या मुंबईमध्ये जो कामांचा सपाटा लावलेला आहे, जो समतोल साधण्याचा प्रयत्न ज्यांनी केलेला आहे, गाव आहेत एका बाजूला झोपडपट्टी भाग आहे, एका बाजूला शहरी भाग आहे आणि ह्या सगळ्यांचा समन्वय साधून प्रत्येक त्या त्या घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या लाडक्या आमदार सौ मंदाताई म्हात्रे ह्या नेहमीच त्या ठिकाणी अग्रेसिव्ह राहिलेल्या आहेत.
बंद बंद कर.
आपल्या प्रत्येक पातळीवर ह्या 5 वर्षांमध्ये, अगोदरच्या 5 वर्षांमध्ये ताईंनी जी कामं केले ते आपल्यासमोर त्या ठिकाणी आहेतच. प्रामुख्यानं गाव पातळीवर ज्या ठिकाणी आज आपण समुद्रकिनारा पाहतो, जेटी हा माध्यम आहे, आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर जे काय त्या ठिकाणी ह्या सिडको आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांचं जनजीवन विस्कळीत झालं, सावरण्याचं काम या जेटीच्या माध्यमातून आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. ह्याच्या अगोदर ह्या गोष्टी घडल्या नव्हत्या. 25 ते 30 करोड रुपये एका एका गावासाठी त्या ठिकाणी वापरून त्या ठिकाणी त्यांचं परंपरागत असलेला व्यवसाय हे सुस्थितीमध्ये आणून आज त्यांना त्या ठिकाणी एका कौटुंबिक चांगल्या व्यवस्थेमध्ये आणण्याचं काम कोणी केलं असेल ते आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. गाव पातळीवरच्या ज्या ज्या गावकऱ्यांच्या समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबत आमदार म्हणून त्या भिडलेल्या आहेत. मग ते विधानसभेचं क्षेत्र असेल, इथं महापालिकेचा आयुक्त किंवा MD असतील, यांच्याबरोबर त्या त्या ठिकाणी चर्चा झालेल्या आहेत. ह्याच्या आपण सगळेजण त्या ठिकाणी साक्षीदार आहात. वसाहती असतील त्यांना देखील अगदी 2.5चा FSI सुरुवातीचा जो विषय सुरू तेव्हापासून तर आजपर्यंत त्यांच्या देखील त्या ठिकाणी ही कामं होण्याच्या दृष्टिकोनातून जिथं बिल्डिंग पडतात, लोकांना जीव गमवावा लागतो, अशा वेळेला त्या ठिकाणी पुनर्बांधणीच्या दृष्टिकोनातून जे नियम शिथिल व्हायला पाहिजेत ते इथून नाही तर केंद्र सरकारपर्यंत जाऊन आमदार आपल्या मंदाताई म्हात्रे यांनी तिथल्या रहिवाशांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची देखील आपल्याला कल्पना आहे. झोपडपट्टी भागासाठी खास मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन सेपरेट निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि मग त्या महापालिकेच्या निधीच्या व्यतिरिक्त आणखी त्यांच्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जवळजवळ 5 ते 7 करोड रुपये ताईंनी फक्त त्या एका झोपडपट्टी भागासाठी दिलेले आहेत.
पत्रकार परिषद आहे ना.
अशा पद्धतीने समतोल साधून आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी कामं केलेली आहेत.
ते नको बोलू.
ताईंबद्दल सांगायचं म्हटलं तर खरोखर आता सोरटे साहेबांनी सांगितलं की पूर्ण या 5 वर्षामध्ये नगरसेवकांची उणीव त्यांनी भासून दिलेली नाही आहे. अक्षरशः नगरसेवकांची कामं तर त्यांनी केलेलीच आहेत. त्याचप्रमाणे लोकांची नस बघून लोकांना काय हवंय, जनतेला काय हवंय याची मनापासून जाणीव एका आईला असते, एका पालकाला असते, त्याप्रमाणे ताईंना ती जाणीव आहे. म्हणूनच ठिकठिकाणी त्यांनी हे जिथे चोरांचा सुळसुळाट होतो अशा ठिकाणी हायमास लावलेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी विरंगुळा केंद्र केलेले आहेत. लवकरच आपल्याकडे एक हॉस्पिटल तयार होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या सानपाड्यामध्ये सुसंस्कृत अशी एक चांगली पूर्ण महाराष्ट्रात नावाजलेली अशी मोठी लायब्ररी त्यांनी ताईंनी बनवायचं काम हाती घेतलेलं आहे. त्याचं काम आता 20-25% झालेलं आहे. वेळोवेळी ताई त्यांनी पाहणी करतात. आत्ताच मला वाटतं 2 महिन्यापूर्वी आम्ही इथे पाहणी केलेली आहे. त्या कामाची वेग नक्कीच वाढलेला आहे. अशी लायब्ररी मला वाटत नाही आता इथे कुठे असेल. आणि खरोखरच ताईंच्या माध्यमातून त्यांच्या बेलापूर विधानसभेत असं एक गाव नसेल जिथे आमदार निधीतून काम झालेलं नाही आहे. आमदार निधीतून एवढी कामं झाली आहेत की तुम्हाला मोजता येणार नाही एवढी कामं. म्हणजे मी जेव्हापासून आहे मी अशा अनेक कामांच्या शुभारंभाला गेलेलो आहे. आदिवासी भवन असो किंवा विरंगुळा केंद्र असो, अशा अनेक आत्ताच मला वाटते सुहासिनी ताईंची ते पण ताईंनी 2 कामं करून दिलेली आहेत. आमच्या सानपाड्यामध्ये ट्रॅफिकची गर्दी होती, त्यांनी नवीन ब्रिज करून दिलेला आहे. अशी अनेक कामं ताईंनी धडाकात लावलेला आहे. आणि खरोखरच ताईंच्या माध्यमातून पुढील काळात सुद्धा अशी कामं होणार याची ग्वाही ताईंनी देण्याच्या अगोदर जनताच देत आहे की ताईंच्या मार्फत ही कामं नक्कीच होणार.
आज एवढंच बोलू इच्छिते की आपल्या नवी मुंबईमध्ये एक नामदार दमदार आमदार, आपले कार्यसम्राट आमदार सौ मंदाताई म्हात्रे हे आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचं कार्य जे आहे ते दिल्लीतून गल्लीपर्यंत आहे. गल्ली गल्लीमध्ये अगर तुम्ही जाऊन बघाल की आज आपल्याला सर्वात मोठं जे गरज आहे ते आहे सिक्युरिटी. कारण की आज आपली घरात चोऱ्या होतात, आपण रस्त्यावर जात असताना आपल्या चेन स्नॅचिंग होतात, मोबाईल स्नॅचिंग होतात. प्रत्येक ठिकाणी ताईंचं प्रत्येक वॉर्डमध्ये जे नगरसेवक लोकांनी नाही केलेलं, आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघाल की नगरसेवक लोक आता म्हणजे डिस्क्वालिफाय झाले 5 वर्षापासून, आता नगरसेवक नाही आहेत, तरी ताईंनी आपल्या निधीतून प्रत्येक वॉर्डमध्ये कॅमेरे दिलेले आहेत, निवारा शेड दिलेले आहेत. आता माझ्या वॉर्डमध्ये पण ताईंनी ज्येष्ठ नागरिकांसाठी निवारा केंद्र आणि तथा योगा सेंटर हे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यासाठी 40 लाख सॉरी, आणि त्याच्या व्यतिरिक्त 25 लाख हे आपल्या कॅमेऱ्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. जे खूप लोकांची मागणी होती की आपल्या एरियासाठी सिक्युरिटी हा खूप गरजेची बाब आहे. हे छोटे छोटे प्रकल्प तर येत राहिले, त्याच्या व्यतिरिक्त मोठे मोठे प्रकल्प पण ताईंनी भरपूर आणलेला आहे. आणि आज जे प्रकल्प आणले आहेत हे सगळं आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. निधी हा काय असतो, निधीचा वरती ॲडिशनल निधी काय असतं हे ताईंनी लोकांना दाखवलं आहे. ताईंना जे निधी भेटतात ताई त्याचा ॲडिशनल निधी आणून लोकांसाठी कामं करून दाखवतात. कारण की मंत्रालयामध्ये जाऊन ते फॉलोअप करणं हा सगळं खूप गरजेचे असतात. फक्त पत्रव्यवहार हे करणं, शो शायनिंग करणं हे सगळं सगळ्यांना जमतो, पण आणणं, निधी आणणं आणि लोकांचं कामं करून दाखवणं हा फक्त आणि फक्त आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांना जमलेला आहे. त्याचं उदाहरण आज ताईंनी दाखवलेलं आहे. मी ताईंचं खूप मनापासून अभिनंदन करते. पूर्ण बेलापूर विधानसभाचे जेवढे नागरिक आहेत तुमचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतात ताई, कारण की तुम्ही जे कामं केलेलं आहेत लोकांसाठी त्यामुळे त्यासाठीच तुम्ही आज 2 टर्म आमदार निवडून आलेला आहे आणि तिसरा आमदार पण तुम्हीच असणार ह्याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
ज्योतीला देते. लाव ना.
मॅडमनी बेलापूर गावासाठी आपल्यासाठी 20 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आमच्या गावात दशक्रिया विधी होते, त्यासाठी मॅडमनी 4 कोटी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
मस्त विषय.
रामसंस्थेसाठी आपल्या सर्व गावासाठी त्यांनी आता रामसंस्थेचा मंदिरासाठी 50 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. अशा या आपल्या मॅडम आता तर पूर्ण आपल्या सर्वांना माहीतच आहे मॅडमचं दमदार कार्य करतात त्या सर्व ठिकाणी. आता आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का बेलापूर विधानसभेतून आता यावर्षी मॅडमनी हॅट्रिक केली पाहिजे, हीच आमची अपेक्षा.
और जो मैं नहीं बोलता हूँ वो मैं डेफिनेटली करता हूँ. तसं ताईचं आहे, त्या ताई आमच्याशी ज्या गोष्टी डिस्कस करतात त्या त्या करतातच, पण ज्या डिस्कस करत नाहीत त्या अचानक काहीतरी बॉम्ब टाकून देतात आमच्यावर, जो आज टाकलाय जसं वेळोवेळी टाकलेला आहे त्यांनी.
जो आज टाकलाय.
म्हणजे तुम्हाला सांगतो, डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, हॉस्पिटलचा विषय असेल, महाराष्ट्र भवनचा विषय असेल, असे कितीतरी विषय आहेत जे माझ्यापेक्षा किंवा आमच्या इथं बसलेल्यांपेक्षा तुम्हाला असं माहिती आहे की त्यांनी किती विषय हाताळलेले आहेत.
वाशीला जेवढी कामं केली एक लिस्ट व्हॉट्सअपवर टाईप करून मला सेंड कर. म्हणजे कोणीतरी असे कसं सर्व मामलेदार एकत्र करतो आणि संकलित कर.
सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे ना, तो विषय पुनर्विकासाचा.
मागे लागून
त्या पुनर्विकासाच्या विषयामध्ये पूर्वी 100% कन्सेंट लागायचं की त्या
मनोजला दे, मनोज.
दिलं दिलं म्हणून.
इमारतीमध्ये सदनेमध्ये राहणारे जी लोकं आहेत, रहिवासी आहेत, त्यांना 100% कन्सेंट असल्याशिवाय तुम्ही पुनर्विकास करू शकत नाही. तो 51% करण्याचं काम ताईंनी केलं आणि त्यामुळे नुसतं त्या दिघ्यापासून तर बेलापूरपर्यंत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते लागू झालं. तो FSI ताईंनी आणला. त्यानंतर सिडकोच्या ज्या जमिनी लीज होल्ड आहेत त्या फ्री होल्ड करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. त्याचा एक पॅरामीटर टर्म्स कंडिशन तयार केल्या, त्याला संपूर्ण नवी मुंबई साक्षीदार आहे आणि तुम्ही तर आहातच.
हा, आलं का आता?
आज पुन्हा एक बॉम्ब टाकलाय ताईंनी, त्या तुम्हाला सांगतील.
होय का? तुला इकडं आलास का मला कॉल.
धन्यवाद.